नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. उद्धव शेळके यांची धग ही कादंबरी आपण वाचत आहोत. कालच्या भागात आपण पाहिले की कादंबरीची नायिका कौतिक ही व तिचे कुटुंब आणि भावाचे कुटुंब एकत्र राहून शिवणकामाचा व्यवसाय करत असतात. पण काही कारणास्तव तिच्या भावामध्ये व नवऱ्यामध्ये वादविवाद होतात. तेव्हा कौतिकचे कुटुंब ते घर सोडून दुसरीकडे निघून जाण्यासाठी तयार होतात. आता आपण पुढील कथा वाचूयात. तळणीच्या फलाटावर काही पॅसेंजर्सला उतरून गाडी पुढे निघून गेली. महादेवच्या कुटुंबाखेरीज बाकी सर्व प्रवासी त्यांचं गाव जवळ असल्यानं गाडीतून उतरताच आपापल्या वाटेने लागले. दिवस उजाडपर्यंत महादेवला तिथंच बसून राहणं भाग होतं. त्याच्या सोबतीला फलाटावरचा एकुलता एक कंदील मिणमिणत होता. त्याच्या जड प्रकाशात महादेवनं सामान ठेवलं. आपल्या एका गाठोड्याला टेकून तो बसणार होता. तेवढ्यात एक साहेब तिथं आला. कपड्या लत्त्यानं तो वर्धेच्या साहेबासारखाच लक्षात राहणारा होता, पण रुबाबात थोडा कमी दिसला. याला कारण त्याच्या हातातला घासलेटचा चौकोनी कंदीलही असू शकतो. महादेवच्या सर्व पसाऱ्यास निहाळत त्याने विचारलं, कुठं जायचं आहे? महादेव एकदम धासकावला. पाय आखडले. घाईघाईनं चाचरत बोलला, तिकीट आहे आमच्यापाशी. पोराच्या आई तिकिटा काढल्यात आम्ही. असू दे, वातावरणापेक्षाही थंड सुरात तो म्हणाला. कुण्या गावाला जाणार आहे? तळेगाव. इथं कुठं आले तळेगाव? तळेगाव ठाकूर नाही जी, महादेव विश्वासात जाऊन म्हणाला. नागपूर रस्त्यावरचं. असंस ते, तो म्हणाला. मग चांदूरला का नाही उतरले सगळं? तिथून तर जवळ पडलं असतं. आमच्यापाशी चांदूर ठाकरच्या तिकिटापुरते पैसे नव्हते जी. म्हणजे आता तळेगावपर्यंत पायीच जाणार ही पोरं घेऊन? जी हो, महादेव सागतपणे म्हणाला. काय करता, पायनीतली तर वाट आहे, बात तर पोचू जाऊ. यावर तो साहेबी पोशाखातला मनुष्य हळहळी दाखल काहीतरी पुटपुटला. सरते शेवटी आपल्या वाटेने निघून गेला. ठरल्याप्रमाणे उरलेली रात्र महादेवचं कुटुंब तिथंच काढू लागलं. गाठोडी थैल्यांना टेकून हातपाय पोटाशी लपेटून स्वतःच्या भवितव्याच्या आवविचारात.
विचारांच्या बाबतीत महादेव फारसा डोकं शिनवत नव्हता, पण कौतिक त्याचं डोकं विचारांपासून अलग होऊ देत नव्हती. अधूनमधून कधी नामाचा डोळा लागतोसे त्याला म्हणायची, निजू नको रे नामा, आता तर दिवस निघते. तर कधी फलाटाच्या कानाकोपऱ्यात बेरडपणे टेहाळणी करणाऱ्या भीमावर जागच्या जागून खेकसायची, ए मुर्द्याबा, बिनाऱ्या जागी हिंडू नको असा भूता खेतावानी. शेवटी महादेवशी बोलू लागायची. त्याला विचार करायला भाग पाडायची व स्वतःही करू लागायची. कधी काही बोलायची आणि कधी काही बोलायची, ऐकायची व ऐकवायची. असा बराच वेळ गेल्यानंतर झाडाझुडपात हालचाल सुरू झाली. कावळे कावकावू लागले. कितीतरी वेळापासून कुठून तरी येणारा जात्याचा आवाज थांबला. तो थांबला की गावात उगू लागलेल्या जीवनाच्या खडखडाटात विलीन पावला कुणास माहीत. तिथूनच कोंबड्याचं बाकही येऊ लागले. जराशानं पूर्वेकडे उजेड उगू लागला. दिशातला फरक स्पष्ट झाला. अधिकाधिक होऊ लागला. तशी आतापर्यंत संयमाने ताब्यात ठेवली गेलेली महादेवची चिंता एकदम वर आली. तो बायकोला म्हणाला, का हो, सगळे काही बेत झालं, पण आता चहाची सोय कशी? गावात जाऊन पहा. तिथं काय आहे? पहा एखादं दुकान असन तर. त्या भिकारचोट गावात असन ते दुकान? मग काय करता म्हणते मले? महादेव बोलतच नाही. कौतिक हिमतीनं म्हणाली, असे बसून नको राहू, चला शेंदुरल्यात नाही तर चांदुऱ्यात घेऊ चा. आपल्या खून चहाविना एक पाऊल बी चालणं नाही होत बा. नाही होत तर राहा इथं बसून, ती तणख्यानं म्हणाली. महादेववर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यानं खुशाल बिडी पेटवली ते पाहून कौतिक संतापली. त्याच्याऐवजी मुलांना म्हणाली, पोट्टे हो, उचला ते सामान, चाला चाला न, नाहीतर तुम्ही बी इथंच राहा जोगड्यावानी बसून. नामाभिमानी काही सामान सावरल्यावर कौतिकनं महादेवच्या उशाखालचं गाठोडं हाताळताना त्याला झटक्यात म्हटलं, मले तेवढे गाठोडे तरी काढू द्या. घेऊ देत असान नसान तर चालली मी. महादेवनं मोठ्या कष्टानं गाठोड्यावरचं डोकं उचललं. जमिनीवर बिडी घासताना मिनतवारीनं पुटपुटला, मग मी काय म्हणतो, अहो पर गुबडं उचलन जराशी, का जागच्या जागून येरे उमरा आणि पर तोंडात म्हणल्याला कुठं होतंय काय? एवढ्यानंही महादेवला धीर आला. अंगाखालची चुरगळलेली टोपी उचलून उठताना तो म्हणाला, हं चाल, कुठं चालती तर. गावात गेल्यावर कौतिकनं सर्वांना एका झाडाखाली बसून ठेवलं. स्वतः नाकासमोर दिसणाऱ्या एका घराशी जाऊन म्हणाली, कोणी आहे का घरात? कोण पाहिजे? सारवणाच्या हाताची एक बाई दारात डोकावून म्हणाली, कोणी नाही. कौतिक सावरले. मी विचारत होती इथल्यान एखादं दुकान आहे का म्हणून. इथं कुठचं आहे हो माय दुकान?
ऐकताच कौतिकच्या चेहऱ्यावर फार मोठं आश्चर्य पघळलं. जणू तिला इथं दुकान असल्याचं निश्चित माहीत होतं. हे पाहून दारातली सारवणाच्या हाताची बाई म्हणाली, का बा, काय लागत होतं? लागत होता चहा, आणखीन काय? ती आपल्याशीच कुरबुरत मागं फिरू लागली. आता चांदूर ठायला कायले भेटते म्हणाव. तेवढ्यात आत गुलालानं दात घासणारा महादेवच्या वयाचा माणूस कौतिकला सहानुभूतीनं म्हणाला, तू कुठची होय बाई? कौतिकनं सारं सांगितल्यावर मग त्रागानं पुटपुटली, मायावालं नाही अडत, बुवाचे हातपाय गळाले. बस एवढीच होय. त्याच्या सुरात वऱ्हाडाच्या मातीतला सामान्य दिलदारपणा डोकावला. जाय ते घेऊन ये तुझ्या बुवाले, बाय पाहिली नुसकल्या चाची पाण्याची. तेथून महादेवकडे परतत असलेल्या कौतिकला जवळ नाही येऊ देत तर महादेव भीतभीत म्हणाला, का हो जमलं काय? मी अशी तुमच्यावानी मेंदूती नाही. आपल्या वाट्याचं सामान उचलताना कौतिक नवऱ्याला म्हणाली, जावा पावतावा हातपाय गाळून बसाले, चला उठा गुबडं. बायकोच्या या वाक्यावर महादेव गालात जीभ घोळवत दुबळेपणानं हसला. त्या दुबळेपणात त्याला नकळत तो बायकोच्या पराक्रमाचं कौतुक करत आपला दुबळेपणा कबूल करत होता. हे झाल्यावर आनंदाच्या भरात महादेवनं आपल्या वाट्यापेक्षा अधिक सामान उचललं. नामाभीमाला सोबत घेऊन कौतिकच्या पाठोपाठ चालू लागला. सारेजण नाकासमोरच्या घराशी आले. त्यावेळी तिथल्या नुकत्याच सारवलेल्या जाग्यावर तढवं अंथरताना मघाचा माणूस महादेवच्या समोर येऊन अदबीनं म्हणाला, या असे व्हाना तढवावर. महादेव तढवावर बसला. कौतिक साडसूद आत घेतली. नामाभीमा सापडेल त्या जागी टेकले. बसल्या बसल्या महादेवचा नवखेपणा घालवण्यासाठी यजमानानं बोलणं काढलं. महादेवनं आपल्या बापाचं नाव सांगताच यजमान जन्मोजन्माची ओळख असल्याचा आनंद चेहऱ्यावर दाखवत महादेवला म्हणाला, आ चंचई पिशव्या इकत थे ना? हो हो थोच. हेकोड्या तोंडाचा? हो, लखव्यानं बुड्याचं तोंड हेकोड झालं. त्या बुड्याला नावही माहीत आले मला. यजमान आठवण होऊन म्हणाला, रघुनाथ शिपी, तो तर बुधवारच्या बुधवारी इतिसा बाजाराला येत असते जी. हो हो. मग तर जवळचंच नातं निघालं म्हणाव. मले तर असं आधी माहीत असतं तर. यजमान आपला सुरार भाव पालटून म्हणाला, महादेवराव तुम्ही राग नको मानू, पण बुड्याला स्वभाव भलताच तापट वाटला मले. ते काही विचारू नको, महादेव समाधानानं म्हणाला. त्याच्या तापटानंच आमची ही दशा झाली, नाही तर काय गरज पडली होती आपलं गाव सोडून अशी वनवन फिरायची. तुमच्याही संग बुडा तसाच वागते का?
आमच्या संग? महादेव स्फुरण चढल्यासारखा बोलू लागला. अहो, तुमच्या सांगड्या तिरायता संग तरी बरा वागत असन, पण आमचं आणि त्याचं ती भर का पटत असन तर मलाच नाही लागत. म्हणाले आहे का तो माया सगा बाप म्हणून? इत्यादी बोलणे होईस्तवर सर्वांचे चहापाणी आटोपलं होतं. मोठ्यांचं पानखांड चघळणं सुरू झालं होतं. गप्पात रंगलेल्या महादेवनं तिसरी बिडी पेटवली. तेव्हा न राहून कौतिकनं नामाला आत येण्याची खूण केली. तो मायचं ऐकून आल्यावर बापाला म्हणाला, तात्याजी, माय म्हणते का सकाय वाकाय निघू म्हणून. असं कसं सकाय वाकाय निघा? यजमान आतल्या कौतिकच्या रोखानं बघून म्हणाला, आता स्वयंपाक होते, दोन दोन घास खा आणि मग दुपारच्या वक्ती निघा आरामानं. का हो माधवराव? नाही हो धोंडीबा, निघाले पाहिजे, महादेव उगच म्हणला. आता तर जाऊन पोहोचू आम्ही आमच्या गावात. ते काय नाही, धोंडीबा प्रथम हक्कानं म्हणाला. नंतर त्यानं आतल्या दाराआडच्या बायकोला हुकूम सोडला, टाक बरं लवकर दोन भाकरी. जराशाना दोन घासांऐवजी साऱ्यांची पोटं फुगेस्तवर जेवणं झाली. तेव्हा दिवस माथ्यावर होता. मग महादेवची तयारी झाली. त्यानं धोंडीबाला व कौतिकनं त्याच्या बायकोला ओळख पाळख ठेवासं सांगितलं. एखाद्या वेळेस तळेगावी येऊन जावंसं सांगितलं. शेवटी ती आपल्या गावच्या वाटेने लागली. अंगाखांद्यावरच्या ओझ्यांनी वाकलेली महादेव आणि कौतिक चाकोरी तुडवत चालत होती. दोन हातात दोन थैल्या घेऊन भीमा धावत होता. खूप लांबवर जात होता. कधी हिवराच्या तर कधी बाभळीच्या दाटशा झुडपाड लपून बसत होता. मागून येणारे आईबाप त्या झुडपाशी आले की एकदम त्यांना ओ करून ओरडत होता. तो असा पहिल्यांदा ओरडला त्यावेळी सारीजण दचकली. चिडून कौतिक त्याच्यावर ओरडले, राकेसा, देव काय खोतकडीत ठेवून? यावर भीमाने खो खो केले, पण पुन्हा धूम ठोकून पळाला. एका झुडपाड लपला होता. ओ कण केलं होतं, पण नंतर कुणीच दचकलं नव्हतं. सवय झाल्याप्रमाणे त्याला न दचकता सारीजण वाट चालत होती. असा बराच वेळ गेल्यावर नामा कोमेजला. स्वतःशी काहीतरी पुटपुटत पाय वाजवत चालू लागला. इतरांपेक्षा खूप मागं राहू लागला. त्याच्यासाठी कौतिकचे पाय जडावू लागले. ती नवऱ्यात अंतर राखून चालू लागली. तरीही एकदा तर नामात आणि तिच्यात अर्ध्या वावराचं अंतर पडलं. मग मात्र ती एका झाडाखाली थांबली. जमिनीवर गाठोडं ठेवून कमरेवर हात ठेवून लांबच्या नामाकडे किवे भरल्या डोळ्यानं पाहू लागली. हे जाणून नामाचे पाय अधिकच जडावले. तो चालण्यात जाणून बुजून कुचराई करू लागला. त्यामुळे तो हाकेच्या टप्प्यात येताच चिमणी एवढं तोंड करून कौतिक म्हणाली, नामा, थकला का गा?
नामानं नुसते गाल फुगवले. पायांचा आवाज वाढवला. कौतिकच म्हणाले, आता थोडं राहिलं, ह्या बरत वलांडला की आलं आपलं गाव. हो, मगाही तू असेच म्हणत होती. कै सारे सेंदूरला आलतो त्या वक्ती. हे ऐकून कौतिकला नामाचं कौतुक वाटलं. लुगड्याच्या पदरानं त्याचं तोंड पुसताना ती म्हणाली, लबाडा, ते तुनं ध्यानात ठेवलं पायी? नामा बोलला नाही. कौतिकनं पुढं पाहिलं. महादेव एका झाडाखालून तिच्याकडे बघत होता. तिथं गेल्यावर कौतिक त्याला हलकेच म्हणाले, अजून कितीक चाला लागन? लागन 2-1 कोस. अजून हो? कौतिक विचार करून म्हणाले, तुम्ही नामाले घेता काय? तो आपल्या ओझ्यावर हात ओवाळून म्हणाले, आणि हे कोण घेईन? कौतिकनं भीमाकडे पाहिलं. तो धावत धावत त्याच्याच दिशेने येत होता. जवळ आल्यावर घाबरून म्हणाला, मा मा रानबोके आहे हो. कुठे सारे? नामाने विचारलं. त्या चिचीच्या झाडावर होता. मग खाते का तुले? माया माग धावला तो तात्याजी. तुनं काही इचकपणा केला असेल? नाही हो मा, नुसता गोटा मारला होता. मुन्नच. कौतिक महादेवकडे वळून म्हणाले, मग घेता का नामाले? आओ पण हे सामान आणा मायापाशी, मी घेतो. भीमा म्हणाला. नाही रे, भारी होईन. महादेव कळवळला. भारी? मनात तर समदे गाठोडे एकटा नेतो पट्टा तळेगाव परत. नामावानी बायला थोडी आहे, आणा द्या. हे पाहिलेले कौतिकची दूरदृष्टी महादेवला खुणावू लागली. ते समजून महादेवनं आपलं काही ओझं भीमाच्या डोक्यावर लादलं. नामाला खांद्यावर घेतलं. हातात भीमाच्या जवळच्या थैल्या घेतल्या. त्याही देत नव्हता तो, पण महादेवनं व कौतिकनं धमकावल्यामुळं दिल्या. नंतर ती सारीजण पुन्हा चालू लागली. काही वेळ चालल्यानंतर कौतिकला स्वस्थता न लाभू देणाऱ्या विचारानं तिला महादेवशी बोलायला भाग पडलं. का हो, आपण गावाकडे तर चाललो, पण तिथं रोजगाराचं कसं? पाहू लेकाले, बुडा मिसन गिसन देईन तर. हो, थो द्याले बसला आपली मिसन. नाही देईन तर नाही देईन लेकाले, महादेव म्हणाला. ज्यानं जन्माला घातले त्याला इथली फिकीर. यावर कौतिकनं जाणवण्याइतका जड उसासा टाकला. हे बोचून महादेव म्हणाला, आता तुले काय झालं आणखीन? काय व्हायचं आहे मले? मग कायची होतंय? पहा, कौतिक चिडून म्हणाले, आतापासून फालतूची कटकट नका लावू. मग होय कायची? महादेव पुन्हा म्हणाला, अहो खानेवाल्याचं नाव दाण्या दाण्यावर लिहिलं असतंय, फिकीर करणेवाला तो आहे वरचा.
यावर कौतिक काही बोलत नव्हती. ती नुसतं त्याचं ऐकून घेत होती. त्याच्या मागं चालत होती. असाच दिवस डुबण्याच्या तयारीस लागला होता. रानातील गायगुरे गावाकडे वळली होती. ती त्यांच्या चालण्यास अडथळा करत होती. त्या अडथळ्यातून वाट काढत ती चालत होती. चालता चालता ती इतकी थकली होती की त्यांना आता बोलणं अशक्य झालं होतं. बराच वेळ नुसतं चालल्यावर महादेवला डबारीतलं गाव दिसलं. तेव्हा खांद्यावरच्या नामाला खाली घसरवताना तो म्हणाला, नामा थे पाय, थे गाव दिसते ना, थे गाव आपले होय. आता तिठ्ठावरक पायी चालतं ना. यावर नामाऐवजी कौतिकच म्हणाली, वा, चालत नाही तर का? नामा शायना आहे. तो काही भीमासारखा गदा नाही का रे नामा? हो. आता धुराच्या पारदर्शक आवरणाखालचं तळेगाव त्यांच्या दृष्टीस आलं होतं. कुठेतरी बडवल्या जाणाऱ्या नांगरांच्या घंटेचा आवाज त्यांच्यापर्यंत येऊन पोचत होता. मधून मधून एखाद दुसरा मनुष्य त्यांच्या दिशेने येत होता. डोळे ताणून ताणून महादेवच्या कुटुंबाला ओळखत होता. गावात शिरल्यावर त्याचं प्रमाण अधिक वाढलं. कुडाच्या चौकटीतला एखादा चेहरा कौतिक महादेवला विचारत होता, रामराम करत होता. केव्हा आले, कसे आले हे विचारून बघत होता. ती पुढं गेल्यावर त्यांना न ओळखणारा एखादा चेहरा ओळखणाराच त्यांच्याविषयी वास्तुपुस्त करत होता. ओळखणारा चेहरा आपल्याला असलेली महादेव कौतिकची माहिती पुरवत होता. अशी काही कुडाची माहिती, काही मातीची घरं, ओळखीचे तसे अनोळखी चेहरे मागं टाकत महादेव कौतिक आपल्या ठिकाणाकडे चालत होते. थकलेला नामा घोडीमागच्या शिंगराप्रमाणे त्यांच्यासोबत चालत होता. त्यांचं घर गाव नदीच्या काठाशी होतं. नदीच्या पुराचे सोंड घरात मुसंडू नये म्हणून तिथली सारी घरं जमिनीपासून पुरुषभर उंचीच्या जोत्यावर दुकानं मांडावं तशी हारीनं मांडली होती. ओबडधोबड पायऱ्यांची खाच करून सर्वांनाच आपापल्या घरात जावं लागत होतं. काहींनी ओबडधोबड खाचेत घसरंडीसारखा उतार करून घेतला होता. ज्यांच्या इथं गुरंवासरं, खाचरं, रेगे आहेत त्यांनी तसा उतार करून घेतला आहे. बाकींनी आपली धड या पायऱ्या धड न उतार अशीच खाचच करून घेतली होती. महादेवच्या घराला तशीच खाच होती. महादेव अन कौतिक त्या ओबडधोबड काचेशी आली. त्याच्या आधीच भीमा तेथे येऊन थडकला होता. त्यानं आपल्या बंद घराला दाराला पाठ टेकवली होती अन पुढ्यात ठेवलेल्या गाठोड्यावर पाय ताणून पडला होता. पुढ्यातल्या पोरासोरांच्या घोळक्याशी स्वतःच्या पराक्रमाच्या गप्पा ताणत होता. जेव्हा कौतिक व महादेव जोता चढली त्यावेळी त्यापूर्वी तिथं नसलेली बायका माणसं जमू लागली. जन्मोजन्मची ओळखपाळख असल्यागत महादेव कौतिकशी बोलू लागली, विचारपूस करू लागली. सीता म्हालीन म्हणाली, का हो कौतिक, तू इथं गेलती त्या वक्ती नामा कितीसा वर्षाचा होता हो?
का जी नका? कौतिक आठवून म्हणाली, मले वाटतंय तो नुकताच चालत होता. सीता नामाकडे कौतुकाने बघत म्हणाली, आता पा ना, वैखू नाही येत. तितक्यात तिला महादेव म्हणाला, वहिनी, बुडा कुठे गेला? आजच्या कोण वार? सनवार. मग कुठे जाईन? गेला असेल मोजरीच्या बाजाराले. आता महादेव बंद घराच्या कुलपाचा आकार बघत म्हणाला, तुमच्या जवळच्या किल्ल्या दाखवा बरं वहिनी. सीताच्या जुडग्यातील एकही किल्ली महादेवच्या कामी पडली नाही. नंतर आणखी 4-2 घरच्या किल्ल्यांचे जुडगे आणले. लावून बघितले, परत केले गेले. शेवटी सीताच्या घरचा बत्ता मागवला. महादेवनं कुलूप फोडलं. मग सारीजण आत शिरली. पहिल्यांदा ती सारी ओसरीत गेली. तिथं खूप जुनी पफ कंपनीची मशीन होती. तिचं मुंडकं जुन्याच कपड्यात गुंडाळलं होतं. अब्रुदार माणूस नाईलाजानं पोलिसांच्या हातकड्यात हात देऊन भर रस्त्यानं चालताना स्वतःचं मुंडकं दुपड्यात गुंडाळतो तसं. मशीनचा वापरून वापरून गुळगुळीत झालेल्या लाकडी तक्क्यावर धुळीचा विरळ तगर होता. तगऱ्यावर कात्री असल्यानं तिच्यापुरती जागा धुळीच्या तगरातून सुटली होती. कात्रीचा ठसा तक्क्यावर स्पष्ट झाला होता. तसाच एका चिंधीच्या आकाराचा एक ठसा आणखी त्या तक्क्यावर उमटला होता. ते पाहून नामानं त्या तक्क्यावर नामा काढलं. चड्डीला बोटं पुसली. मग पायदानावर पाय ठेवला. झटक्यासरशी खालचं पट्टा नसलेलं मोडकं चाक गरगरू लागलं. कौतिकनं मनाई करीपर्यंत नामा चाक गरगरत होता. तोवर आत गेलेली कौतिक ओसरीत आली. कारण ओसरीनंतरच्या खोलीत खूप अंधार होता. पाय टाकण्याची भीती वाटण्याजोगा. म्हणून ती ओसरीत आली. कानोड्यातील चिमणी काढली. तीवर धुरळा फुंकून हलून पाहिली. ती रिकामी होती. कौतिकनं महादेवची अंगारडब्बी घेतली. एक काडी उजळून तिच्या उजेडात पुन्हा आत गेली. परतली तेव्हा तिच्या हातात घासलेटची बाटली होती. बाटली उजेडात धरून पाहिली, तीही रिकामी होती. कौतिक महादेवला म्हणाली, चिंडीचं तेल बलवा एखाद्या आणायचं. इथं पैसे कोणापाशी आहे? तेवढ्यात कौतिकनं कमरेची पिशवी खिचकवली. भीमाला म्हणाली, पोट्ट्या जाय बरं तुक्याच्या दुकानात. तोंडातला परकराचा चोथा काढून एक पोरगी म्हणाली, तुक्या तर मेला हो मावशी. मग आता गावात दुकान कुणाले हो? गणपत कलालाच आहे. कुठे आहे हो? वरलीत त्या पुऱ्यात. म्या नाही पाहिलं, भीमा म्हणाला. विचार जो कोणाला जाय. मी नाही जाईत गो, भीमा म्हणाला. माय पाय दुखून राहिले. कौतिक त्या पोरीलाच म्हणाली, तू जाय माय आजच्या रोज. जराशानं कौतिकच्या धडपडीला यश आलं. पिवळ्या तेलाची रक्ताळ ज्योत चिमणीच्या टोकावर अस्तित्व मात्र भासू लागली.
कौतिकला इथं येऊन फार दिवस झाले नव्हते. हिंगणघाटाहून सोबत आणलेल्या अन्नकोटऱ्यातलं अन्न ती सारीजण खात होती. जेवणं झाली की महादेव गावात निघून जात होता. पोरं पोरोसरात खेळत होती. एकदा अशीच नामाभीमा पोरासोरात निघून गेली होती. महादेवही भटकायला निघणार होता. त्यावेळी कौतिक त्याला भीतभीत म्हणाली, का हो, काही कामधंद्याच्या फिकीरत आहा का बस? बाप्पा, मला तेवढे समजत नसन काय म्हणा. तो म्हणाला, पाव बुड्याला येऊ दे, त्याची मशीन बिशीन इचारून पाच होतं. असं, ती म्हणाली, बुडा एक महिनाभर नाही आला तर? यावर कौतिकचा सूर बोचून महादेव म्हणाला, आजच तू उपाशी राहून राहिली का? नाही, तीही झटक्यानं म्हणाली, तहान लागल्यावर खांजा आड. महादेव बोलला नाही. जायचं त्या वाटेला लागला. तो असा निघून गेला म्हणजे तीही मोकळी होत असे. कधी सीता म्हालनीच्या ओसरीत जाऊन बसे, तर कधी तिला आपल्या ओसरीत बोलावे. त्या दिवशी त्या दोघी कौतिकच्याच ओसरीत पानखान करत बसल्या होत्या. गप्पा सप्पा चालल्या होत्या. सीताच्या पोटाकडे पाहून गालातल्या गालात हसत कौतिक म्हणत होती, तुनं चोरून खाल्लं हा पण. निच्चच आहे ओ my, Sita मान हिसडत म्हणाली. मग सावध होऊन कौतिकच्या पोटाचा अदमास घेत म्हणाली, का हो, तू मले म्हणतं चोरून खाल्लं म्हणून, तर त्या काय उजागरीनं खाल्लं काय? असं नो my, कौतिकनं नाक मुरडलं. ती म्हणाली, एक डाव मरण त्याला कोणीही लढल, सराई मरण त्याला कोण रडन? आत्तापासून कट्टायली काय हो? सीता म्हणाली, अजून तर खंडीले सेर नाही, तरी बेस झालं का, दोनच लेकरं आहे, मायावानी भसभस नाही झाले. काय करतं माय भसभस लेकरं जणून, आय तिल्यास तर दोन सांजा पोटभर खाल्ले भेटलं पाहिजे का नाही? हे झालं तुझ्या वाणी, सीता म्हणाली, पण देवानं दिलं तर का फेकून देशील का लेक? तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या वाचनाचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज आपण इथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.